भाजपच्या रॅलीमध्ये बाळासाहेबांच्या नावाच्या घोषणा देण्यात आल्या. तेजस्वी घोसाळकरांच्या भाजप रॅलीमध्ये बाळासाहेब ठाकरेंच्या घोषणांचा जय जयकार झालेला आहे. तेजस्वी घोसाळकर या काही दिवसांपूर्वी त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. ठाकरे गटातून त्या भाजपमध्ये गेलेल्या आहेत आणि यावेळेस त्यांचं नाव घोषित झालेलं आहे.
माननीय शिवसेना प्रमुख Balasaheb Thackeray यांचा हर हर.
उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी ते निघालेले असताना शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा जयघोष करण्यात आलेला आहे.
भाजपा शिवसेना आरपीआय महायुतीचा सरसेनापती माननीय शिवसेना प्रमुख Balasaheb Thackeray यांचा हर हर. भाजपा शिवसेना आरपीआय महायुतीचा महायुतीचा महायुतीचा. भारत माता की.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.